देशातील कांदा उत्पादन यंदा जवळपास 16% कमी राहणार असा अंदाज केंद्र सरकारने दिलाय. त्यामुळे कांदा भावात सुधारणा होण्याची अपेक्षा शेतकरी बाळगून आहेत. पण सरकार काही केला कांद्याचा बाजार आपल्या हातातून सोडण्यास तयार नाहीये. ही लोकसभा निवडणूक होईपर्यंत तरी निर्यात बंदी उठवण्याची शक्यता कमीच असल्याचे सरकारमधील काही अधिकारी बोलून दाखवत आहेत. दुसरीकडे पुन्हा एकदा 5 लाख टन कांदा खरेदीचे गाजर शेतकऱ्यांना दाखवले जाते. मग या सगळ्या गोंधळात पुढील काळात कांदा बाजाराची परिस्थिती कशी राहील हा प्रश्न तुम्हालाही पडला असेलच. या प्रश्नाचं उत्तर हवं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मंडळी, AgriCola चॅनल कांदा पिकाच्या प्रत्येक अपडेट्सवर बारकाईने लक्ष ठेवणे तसेच कांदा पिकाची सर्व माहिती व्हिडिओद्वारे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत आहे. तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडला असेलच आणि आवडला असेल तर AgriCola चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून व्हिडिओ नोटिफिकेशनही सुरू करा. केंद्रीय कृषी मंत्रालयाने 2023-24 हंगामातील फळे आणि भाजीपाला उत्पादनाचा पहिला सुधारित अंदाज जाहीर केलाय. यात केंद्र सरकारने कांदा उत्पादनात जवळपास 16% घट दाखवली आहे. चालू हंगामात कांदा उत्पादनाला मोठा फटका बसलाय, त्यामुळे उत्पादनात देखील घट झाली आहे. गेल्या हंगामात कांदा उत्पादन 302 लाख टन झाले होते, तर यंदाच्या हंगामात कांदा उत्पादन 48 लाख टनांनी घटवण्याचा अंदाज आहे. चालू हंगामात कांदा उत्पादन 254 लाख टनांवरच स्थिरावेल असा अंदाज केंद्रीय कृषी विभागाने दिलाय. म्हणजेच खुद सरकारच यंदा कांदा उत्पादन कमी राहील असा अंदाज देत आहे. सरकारने आपल्या अहवालात स्पष्ट केलंय की देशातील महत्त्वाच्या कांदा उत्पादक राज्यांमध्ये यंदा उत्पादन घटणार आहे. यंदा महाराष्ट्रातील कांदा उत्पादन सर्वाधिक 43,31,000 टनांनी कमी राहण्याचा अंदाज आहे, तर कर्नाटकात जवळपास 10 लाख टनाने उत्पादन कमी होईल. आंध्र प्रदेशात 3,54,000 टन आणि राजस्थानमध्ये 3,12,000 टनाने कांदा उत्पादनात घट होण्याचा अंदाज केंद्रीय कृषी विभागाने दिलाय. देशातील कांदा उत्पादनाचा हंगामनिहाय आढावा घेतला तर काय चित्र दिसतं? कांद्याचे साधारणतः खरीप, लेट खरीप आणि रब्बी असे 3 हंगाम असतात. खरीप आणि रब्बी असे मुख्य 2 हंगाम म्हणता येतील. यापैकी रब्बी हंगामातील कांदा उत्पादन जास्त असते. वर्षभरात बाजारात जेवढा कांदा विक्रीसाठी येतो त्यापैकी 30% कांदा खरीपातील असतो आणि तब्बल 70% कांदा रब्बी हंगामातील असतो. म्हणजेच देशातील कांदा उत्पादनापैकी रब्बी हंगामातील म्हणजेच नुकताच बाजारात सुरू झालेल्या कांद्याचे उत्पादन घटणार आहे. उत्पादन घटल्यानंतर बाजारात दरवाढ होण्याची शक्यता आहे. परिणामी सरकारच्या बाजूने आतापासूनच 2 आघाड्यांवर काम होईल असे संकेत दिले जात आहेत. सरकार यंदाही 5 लाख टन कांदा खरेदी करून बफर स्टॉक करेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. मागच्या हंगामातही केंद्र सरकारने 5 लाख टनांचा बफर स्टॉक केला होता. त्यापैकी आणखी 1 लाख टन कांदा शिल्लक असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. घटत्या उत्पादनामुळे भाववाढ होण्याची शक्यता असून भाववाढीवर नियंत्रण मिळवण्यासाठी सरकार 5 लाख टन कांदा खरेदीच्या तयारीत आहे असंही सूत्रांनी सांगितलंय. नाफेड आणि NCCF सरकारसाठी कांदा खरेदी करतील. तसेच खरेदी केलेला कांदा सवलतीच्या भावात बाजारात विकून भाव कमी करण्यासाठी सरकार प्रयत्न करेल असेही सूत्रांचे म्हणणे आहे. सरकारने 31 मार्च पर्यंत कांद्यावर निर्यात बंदी घातली आहे, परंतु देशातील कांदा उत्पादनाची स्थिती आणि भाववाढीची शक्यता लक्षात घेऊन सरकार निर्यात बंदी उठवण्याची शक्यता कमीच असल्याचे दिल्लीच्या वरिष्ठ वर्तुळात बोललं जात आहे. केंद्र सरकार कांद्याबाबत खूपच संवेदनशील असून किमान लोकसभेच्या निवडणुका होईपर्यंत तरी सरकार कांदा निर्यात बंदी मागे घेणार नाही असा जाणकारांचा अंदाज आहे. रब्बी पिकाला तसेही पाणी टंचाई, वाढते ऊन आणि बदलत्या वातावरणाचा फटका कुठेतरी बसतोय. सरकारनेही कांदा उत्पादन कमीच राहील असा अंदाज दिलाय. तसेच रब्बी कांद्याची टिकवण क्षमता ही जास्त असते आणि त्यामुळे शेतकऱ्यांना लगेच माल विकावा लागत नाही, त्यामुळे भाव पातळी टिकून राहण्यास मदत होईल. मात्र कांद्याचा बाजार पूर्णपणे सरकारच्या निर्णयावरच अवलंबून राहील एवढं मात्र नक्की. तुम्हाला या विषयावर काय वाटतं तेही आम्हाला कमेंटमध्ये बिनधास्त सांगा. तसेच तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांना नक्कीच शेअर करा. धन्यवाद.